श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, जवळपास प्रत्येकाच्या घरामध्ये अन्नपूर्णा देवीची स्थापना केलेली असते. देवी अन्नपूर्णेला देवाऱ्यामध्ये आपण तांदळामध्ये स्थापन करत असतो, हे सर्वांना माहिती आहे. घरामध्ये आपण अन्नपूर्णा मातेला तांदळामध्ये स्थापन करतो, पण ते तांदूळ नंतर काय करावे, ते तांदूळ किती दिवसाला बदलावे आणि त्या तांदळाचा उपाय करून आपण आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, शांती, संपन्नता, धन, ऐश्वर्य या सर्व गोष्टीची इच्छा ठेवून आपण अन्नपूर्णा मातेला ठेवलेल्या तांदळाचा उपाय या व्हिडिओत पाहणार आहोत. त्याबरोबर अन्नपूर्णा मातेला तांदळात ठेवण्याऐवजी आपण या धान्यामध्ये ठेवल्यामुळे घरात कधीही अडचण येणार नाही, घरात सुख समृद्धी हे सदैव टिकून राहील. त्याबरोबर घरात पैसा येईल, घरात पैसा बरकत येईल आणि घरात पैसा टिकेल सुद्धा. या सर्व गोष्टींची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याबरोबरच देवी अन्नपूर्णेचा फोटो किंवा मूर्ती देवाऱ्यात ठेवत असाल तर ती कोणत्या दिशेला ठेवावी आणि अन्नपूर्णे मातेचा फोटो स्वयंपाकघरात लावायचा असेल तर तो सुद्धा कोणत्या जागी लावायचा याविषयी सुद्धा माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. देवी अन्नपूर्णा म्हणजे अन्नधान्यामध्ये वास्तव्य करणारी देवी, जी माता पार्वती आहे. देवी अन्नपूर्णेची पूजा अन्नधान्यांनी केली जाते. जर आपण देवाऱ्यामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती नसेल तर आपण एका वाटीमध्ये थोडेसे तांदूळ ठेवून त्यांची पूजन करू शकता. असं केल्याने सुद्धा अन्नपूर्णा मातेची पूजा केल्याचे पुण्य आपल्याला प्राप्त होईल. काही भक्त असेही करतात की देवी अन्नपूर्णेला देवाऱ्यात तांदळात तर स्थापन करतात, पण ते तांदूळ खूप दिवस बदलत नाहीत. तांदूळ ओले होतात आणि त्या तांदळाला छोटे छोटे तुकडे होऊ लागतात. अशाच तांदळात अन्नपूर्णा मातेला ठेवतात आणि त्या मातेच्या मूर्तीला ठेवले जाते. तर मंडळी, हा खूप मोठा वास्तुदोष आहे. घरामध्ये यामुळे नकारात्मकता ऊर्जा वाढू शकते, सोबत घरामध्ये खूप अडचणी येऊ शकतात. त्यामुळे अन्नपूर्णा मातेला जर आपण तांदळात स्थापन केलेले असेल तर ते तांदूळ असे तुकडे होते होईपर्यंत कधीही ठेवायचे नसतात. तर ते तांदूळ नेमके कधी बदलायचे याविषयी माहिती पाहूया. जर तुमच्या घरात अशी चूक होत असेल तर आत्ता ही चूक सुधारायला पाहिजे, नाहीतर आपल्या घरामध्ये अनेक अडचणी येऊ लागतात. जर देवाऱ्यात अन्नपूर्णा मातेची मूर्ती असेल तर त्यातील तांदूळ रोजच बदलले पाहिजे. आपण रोज आपल्या घरामध्ये भात बनवत असतो, आपण भात बनवतो त्यावेळी त्यामध्ये ते तांदूळ टाकून द्यायचे आहेत. किंवा जर आपण रोज भात बनवत नसाल तर आपल्या तांदळाच्या डब्यात ते तांदूळ टाकून द्यायचे आहेत आणि दुसरे तांदूळ आपण त्या वाटीमध्ये ठेवून अन्नपूर्णा मातेला स्थापन करायचे आहे.
असे केल्याने सुख समृद्धीची देवी अन्नपूर्णा देवी आपणास भरपूर आशीर्वाद देईल आणि आपल्या घरात कधीही अन्नाची आणि धनधान्याची कमतरता पडणार नाही. मंडळी, देवपूजेचे खूप साधे सोपे नियम असतात, पण त्या पलीकडे बारकाईने लक्ष देण्याची गरज असते. जर आपण आपल्या देवाऱ्यामध्ये, आपल्या देवपूजेमध्ये अशा छोट्या छोट्या चुका करत असाल तर त्या घरामध्ये अडचणी येऊ लागतात आणि त्याचं कारण आपण समजूही शकत नाही. कारण या चुका आहेत असं आपल्याला वाटत नाही. ज्यावेळी आपण अन्नपूर्णा मातेला तांदळामध्ये स्थापन करतो, देवीची मूर्ती रात्रभर तांदळामध्ये राहते, त्यामुळे ते तांदूळ अभिमंत्रित होतात, त्यामुळे माता अन्नपूर्णाचा वास असतो, त्यामध्ये माता अन्नपूर्णाचा गंध असतो, म्हणून ते तांदूळ आपण आपल्या स्वयंपाकघरामध्ये वापरायचे असते. आपल्या स्वयंपाकामध्ये वापरले तर आपल्याला मनामध्ये वाईट विचार येणार नाहीत, आपल्या मनात कधीही नकारात्मक ऊर्जा, नकारात्मक विचार येणार नाही, आपले आरोग्य हे सुदृढ राहील आणि आपल्या घरातील लोकांची प्रगतीसुद्धा खूप वेगाने होईल आणि घरातील सर्व लोकांमध्ये प्रेम व एकता टिकून राहील. म्हणूनच अन्नपूर्णा मातेला देवाऱ्यात स्थापना केलेली असेल तर तांदूळ रोजच्या रोज बदललं पाहिजे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्याचा वापर आपण रोज स्वयंपाक केला पाहिजे. घरात अन्नपूर्णा मातेचा फोटो अवश्य लावावा, कारण तो लाविला पाहिजे व देवाऱ्यातसुद्धा अन्नपूर्णा मातेला स्थापना केली पाहिजे. देवाऱ्यात अन्नपूर्णा मातेची मूर्ती शिवलिंगाच्या डाव्या भागाला ठेवली पाहिजे. असं केल्याने भगवान शंकर आणि माता पार्वती यांचा शुभ आशीर्वाद आपणास प्राप्त होतो. देवाऱ्यामध्ये अन्नपूर्णा मातेला स्थापन केल्यानंतर त्यांची रोज पूजा केली पाहिजे आणि नवीन धान्य रोज बदललं पाहिजे. तर मंडळी, आता माता अन्नपूर्णेला तांदळाच्या ऐवजी अन्य कुठल्या धा धान्यामध्ये स्थापन केल्यामुळे आपल्या घरामध्ये पैसा बरकत येऊ लागते, याविषयी माहिती पाहूया. बघा मित्रांनो, वास्तुशास्त्रानुसार अन्नपूर्णा मातेला मूळ डाळ अतिशय प्रिय आहे असे म्हटले जाते. म्हणून एका वाटीमध्ये किंवा प्लेटमध्ये थोडेसे अक्षत म्हणजेच तांदूळ घ्यावे आणि मुंगडाळीमध्ये अन्नपूर्णा मातेला स्थापना करावे आणि हे रोजच्या रोज बदलावे. यामुळे आपल्या घरात पैसा टिकतो आणि धान्यांची बरकत येते. मूळ या धान्यावर बुधग्रहाचा मूग या धान्यावर बुधग्रहाचा चांगला प्रभाव आहे. बुधग्रह बुद्धीचा दाता, त्याबरोबर आपल्या घरामध्ये जो पैसा येतो त्या का त्याला त्याचा कारकसुद्धा बुधग्रह आहे. कारण मंडळी, आपण कितीही पैसा कमवतोय, किती मेहनत करतोय, पैसा तर घरामध्ये येत आहे, पण तो कुठे जातोय हे लक्षात जर येत नसेल ना, तर विनाकारण पैसा खर्च होत असेल तर तुम्ही हे एकदा करून बघा. कारण पैसा जर टिकतच नसेल, आपला बुधग्रह खराब आहे असे समजावे. म्हणून जर तुम्हाला सुख समृद्धीची देवी माता अन्नपूर्णा यांच्या मुंगाच्या डाळीमध्ये ठेवल्या तर आपणास अनंत प्रकारचे फायदे होत असतात. तुम्ही पूर्वीपासून तांदळामध्ये माता अन्नपूर्णेला स्थापना करत असाल तर एकदा ही सेवा नक्की करून बघा, तुम्हाला सुद्धा फरक नक्की जाणवेल.
आणि तुमच्या घरामध्ये पैसा सुद्धा येऊ लागेल. आपलं स्वयंपाकघर आग्नेय दिशेला असणे महत्त्वाचे मानले जाते. मंडळी, अन्नपूर्णा मातेचा फोटो आपण आपल्या किचनमध्ये स्वयंपाकघरामध्ये लावत असतो, पण तो फोटो कुठल्या दिशेला असणे शुभ मानले जाते हे सुद्धा माहिती असणे गरजेचे आहे. वास्तुशास्त्रानुसार आपलं स्वयंपाकघर हे आग्नेय दिशेला असणं महत्त्वाचं मानलं जातं. तर पूर्व भिंतीला आपण अन्नपूर्णा मातेचा फोटो लावू शकतो, त्याबरोबर आपण आग्नेय कोपऱ्यात सुद्धा अन्नपूर्णा मातेचा फोटो लावू शकतो. तर मंडळी, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपला गॅस ज्या जागी आहे त्या जागी एकदम वरच्या बाजूस अन्नपूर्णा मातेचा फोटो लावू नका. आपण जेव्हा स्वयंपाक करतो, जेव्हा आपल्या घरात जिथे स्वयंपाक होतो त्या स्वयंपाकाचा जो धूर आहे तो अन्नपूर्णा मातेच्या फोटोला लागू शकतो. म्हणून आपण स्वयंपाकघरामध्ये ज्यावेळी प्रवेश करतो त्यावेळी समोर अन्नपूर्णा मातेचा फोटो असावा, म्हणजे आपण स्वयंपाकघरामध्ये दारातून अन्नपूर्णा मातेचा फोटोचे दर्शन घेऊ शकू. स्वयंपाकघरात प्रवेश केला पाहिजे. स्वयंपाकघराच्या दरवाजासमोर जर आपण अन्नपूर्णा मातेचा फोटो लावू शकत नसाल, ते शक्य नसेल तर आपल्या किचनच्या ओट्याच्या वर गॅसचं जे कनेक्टर किंवा येणारं जे काही दुसरं काही गोष्टी असतील जिथं आपल्याला जागा मिळेल अशा जागी मनपूर्वक अन्नपूर्णे मातेचा आपण स्थापना करावी. स्वयंपाकघरात अन्नपूर्णा मातेचा फोटो लावला असेल तर घरामध्ये अनेक वास्तुदोष हे नष्ट होतात. म्हणूनच स्वयंपाकघरात अन्नपूर्णा मातेचा फोटो असणे अति आवश्यक मानलं जातं. देवाऱ्यात सुद्धा अन्नपूर्णा मातेची स्थापना केली पाहिजे. मंडळी, आपण जिथे अन्न साठवतो तिथे सुद्धा अन्नपूर्णा मातेची स्थापना करू शकता. असे केल्याने सुद्धा घरात सुख समृद्धी कायम येते. अजून एक गोष्ट म्हणजे महत्त्वाचा प्रश्न आहे तो म्हणजे स्वयंपाकघरामध्ये अन्नपूर्णे मातेचा फोटो नसेल किंवा आपल्या देवारामध्ये सुद्धा अन्नपूर्णा मातेची मूर्ती नसेल तर आपण काय करावे? तर यावेळी आपल्याला वाटीमध्ये थोडेसे तांदूळ भरावे, त्यामध्ये एक सुपारी ठेवावी आणि आपल्या किचन ओट्यावर ही वाटी ठेवून द्यावी. असे केल्याने अन्नपूर्णा माता स्थापन केल्याचे पुण्य आपणास प्राप्त होते. मंडळी, अन्नपूर्णा मातेला आपण स्थापना केलेला आहे, अन्नपूर्णा मातेचा फोटो आपण लावलेला आहे, पण एक सुद्धा गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की ज्या भिंतीला आपण हा मातेचा फोटो लावणार आहोत त्या भिंतीला बाथरूम लागून नसावी. हे खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आपल्या घरामध्ये अशी चूक होत असेल तर आपल्याला दोष लागू शकतो, हे गोष्ट लक्षात ठेवा.